नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती अंतर्गत पोलीस अधीक्षक नांदेड येथे पोलीस शिपाई पदाच्या एकूण एकशे नव्याण्णव पदाची ही जाहिरात आलेली आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, नांदेडसाठी बघा टोटल एकशे नव्याण्णव जागा आहेत. या एकशे नव्याण्णव जागापैकी अनुसूचित जातीसाठी एकूण तेहतीस जागा आहेत. या तेहतीस जागेपैकी सर्वसाधारण उमेदवाराला आठ आहेत, महिलाला दहा आहेत, खेळाडूसाठी दोन आहेत, प्रकल्पग्रस्ताला दोन, भूकंपग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक पाच आहे, अंशकालीन पदवीधरला दोन आहेत, पोलीस पाल्याला एक आहे, गृहरक्षक दलसाठी दोन आहेत. नंतर येतो अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गाला एकूण सात आहेत. या सातपैकी बघा सर्वसाधारण उमेदवाराला चार, महिलाला दोन आहेत, नंतर माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं वी ज अ विमुक्त जाती गट अ साठी एकूण तेरा जागा आहेत. या तेरा जागेपैकी सर्वसाधारणला तीन, महिलाला चार, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधरला एक आहे, गृहरक्षक दलसाठी एक आहे. नंतर येतं भ ज ब भटक्या जमाती गट ब साठी एकूण पंधरा जागा आहेत. या पंधरा जागेपैकी सर्वसाधारण उमेदवाराला चार, महिलाला पाच आहे, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्त एक आहे, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आहे, गृहरक्षक दलसाठी एक आहे. नंतर येतं भ ज क भटक्या जमाती गट क साठी एकूण आठ जागा आहेत. या आठपैकी सर्वसाधारण उमेदवाराला पाच आहेत, महिलाला दोन आहेत, त्यानंतर माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी एकूण एक जागा आहे. या एकपैकी सर्वसाधारण उमेदवाराला एक आहे. नंतर येतं विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला पाच जागा आहेत. या पाचपैकी सर्वसाधारण उमेदवाराला दोन आहेत, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं ई मा व इतर मागासवर्गीयसाठी चौसष्ट आहेत. या चौसष्टपैकी सर्वसाधारण उमेदवाराला वीस आहेत, महिलाला एकोणीस आहेत, खेळाडूला तीन आहेत, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक आहे, माजी सैनिकला दहा आहेत, अंशकालीन पदवीधरला तीन आहेत, पोलीस पाल्याला दोन, गृहरक्षक दलाला तीन आहेत. नंतर येतं ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी एकूण सोळा जागा आहेत. या सोळा जागेपैकी सर्वसाधारण उमेदवाराला पाच आहेत, महिलाला पाच आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, भूकंपग्रस्तासाठी शून्य, माजी सैनिकला दोन, अंशकालीन पदवीधरला एक आणि गृहरक्षक दलसाठी एक आहे. नंतर येतं S C B C special economically backward class यासाठी आहेत बघा सोळा जागा. या सोळापैकी सर्वसाधारणला आहेत पाच, महिलाला पाच, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधरला एक आहे आणि गृहरक्षक दलसाठी एक आहे. नंतर आला खुला प्रवर्ग. तर खुला म्हणजे ओपन कॅटेगरी, जनरल कॅटेगरी. तर ओपनसाठी आहेत बघा एकवीस. एकवीसपैकी सर्वसाधारणला सात येतं, महिलाला सहा येतं, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिकला तीन आहे, अंशकालीन पदवीधरला एक आहे, पोलीस पाल्याला एक आहे आणि गृहरक्षक दलाला एक आहे. अशा पद्धतीने टोटल एकशे नव्याण्णव पदांची जाहिरात आहे. आणि अनाथ व्यक्ती असेल तर त्यासाठी रिक्त पदांच्या एक टक्के जागा या अनाथ व्यक्तीसाठी असणार आहेत. ओके. आणि मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म भरत असताना किंवा काही अडचणी विचारायच्या असतील तर पोलीस अधीक्षक नांदेड किंवा पोलीस अधीक्षक मुख्यालय नांदेड, नियंत्रण कक्ष नांदेड येथील हा मोबाईल नंबर दिलेले आहेत. या मोबाईल नंबरचा स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. ओके, म्हणजे जेणेकरून तुमच्या अडचणीचं निवारण होईल. चला मित्रांनो, इथेच थांबूया. Thank you for watching this video.